साल तालुका आंबेगाव येथे पाझर तलावात बुडालेले देवराम सखाराम पारधी वय साठ यांचा तब्बल बत्तीस तासानंतर शोध लागला असून पाझर तलावातच त्यांचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती तहसीलदार संजय नागटिळक यांनी दिली. साल इंगवलेवाडी येथील पाझर तलावात ज्येष्ठ पती पत्नी बुडाल्याची घटना बुधवार दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान घडली. यातील धोंडाबाई देवराम पारधी या दगडाचा आधार मिळाल्याने बचावला, तर त्यांचे पती देवराम सखाराम पारधी वय साठ हे पाण्यात बुडाले. घटनेची माहिती कळताच आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक, घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, स्थानिक तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील, आपदा मित्र यांनी तलावात शोधकार्य सुरू केले. हे शोधकार्य बुधवारी संध्याकाळपर्यंत सुरू राहिले. अंधार पडल्यानंतर शोधकार्य बंद करण्यात आले. गुरुवारी सकाळी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले. दिवसभर गुरुवारी सायंकाळचे सहा वाजता देवराम सखाराम पारधी यांचा मृतदेह पाझर तलावात आढळून आढळून आला. पाण्यात लोखंडी गळ टाकून त्यांचा शोध घेतला असता लोखंडी गळ मयत पारधी यांच्या शर्टला अडकल्याने त्यांचा मृतदेह गळाच्या साहाय्याने वर काढून शवविच्छेदनासाठी घोडेगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. याबाबत अधिक माहिती देताना संजय नागटिळक म्हणाले, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, राष्ट्रीय कुटुंब सहाय्य योजना वीस हजार रुपये, विधवा पत्नीस दरमहा पंधराशे हजार रुपये, संजय गांधी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत मदत करणार असल्याचे सांगितले.